आता माझ्यासोबत जर त्यांना चर्चा करायचे, I am always ready. त्यांना जर चर्चा करायची आम्ही चर्चा करू, पण चर्चाचा एकच विषय असू शकते की मोबदला जास्तीत जास्त आम्हाला कशा तुम्ही देऊ शकणार. हा ना, कॉरिडॉरचा स्वरूप जे आहे ते ऑलरेडी संत मंडळीच्या सोबत चर्चा झाली आहे, तरीसुद्धा कॉरिडॉरमध्ये जर त्यांचे काही सुझाव अस-, असेल तर आम्ही ऑनबोर्ड घेऊ शकतो इन फॉर्म की ठीक आहे, तुम जर त्यांचा सुझाव आम्हाला योग्य वाटला तर आम्ही घेऊ. पण मेनली जे चर्चा आम्ही करणार तो आम्ही कॉरिडॉर मोबदला आणि लाभबद्दल करणार. कॉरिडॉर करायचे किंवा नाही करायचे याबद्दल आता कुठलाही चर्चा मी करणार नाही, कारण कॉरिडॉर होणार, कॉरिडॉर होणार. मोबदलाबद्दल आणि लाभबद्दल आम्ही ऑल-, ऑलवेज तयार आहोत. म्हणून मी जवळपास दोन तीन दिवसपासून मी बैठक घेतल्या, त्यानंतर माझे तीन, तीन जिल्हा उप, उपजिल्हाधिकारी बोलून लोकांना पंचवीस ते तीस ते ग्रुपमध्ये बोलून ते लोकांनी पण चर्चा केला. प्रत्येकला सांगितलं की किती पैसे देऊ शकतो, काय रेट देऊ शकतो, काय गाडा देऊ शकतो तुम्हाला. तर चर्चा ऑलरेडी आमची सुरू आहे. प्रकल्प फक्त प्रकल्पग्रस्तचे प्रतिनिधी किंवा तीर्थक्षेत्र बच-, बचाव जी समिती आहे त्यांच्यासोबत सुरू नाही आहे, थेट प्रकल्पग्रस्तांच्या सोबत सुरू आहे, है ना. आणि आता असं नाही आहे की ही चर्चा झाली आणि संपला विषय, वारंवार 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 आम्ही चर्चा करणार. पण कॉरिडॉर करायचे किंवा नाही करायचे या विषयावर चर्चा होणार नाही, होणार नाही, कारण कॉरिडॉर आता होणारच.